मी एक महिना झाला निरीक्षण करतोय. पहिलीतला गाजी दररोज शेवटीच बसणार आणि सगळ्यात शेवटी बरोबर दहा वाजताच घरून निघणार. आता गुणी गाजीची गोष्ट सांगतो. गाजी सारखा एक गुणी मुलगा, त्याची ही गोष्ट आहे. कधीच गोंधळ नसतो, कधीच तक्रार नाही, कधीच भांडण नाही. तुम्ही बघितलं का रे गाजीनं भांडण केलेलं? नाही, तक्रार केलेली नाही. असं एक शेतकरी होता, त्याच्या शेतामध्ये एक मोठं असं आपल्या शाळेच्या एवढं असं एक गोडाऊन होतं. काय होतं? काय होतं? त्या गोडाऊनामध्ये कचरा वगैरे होता. आपले भातवाले मामा जसे स्वच्छ करतात आपली शाळा दररोज मन लावून काम करतात, करतात की नाही? सगळ्यात महत्वाचं काम स्वच्छतेचं, किती मन लावून काम करतात. तसं जरा ती गोडाऊन अस्वच्छ झालं होतं. गोडाऊनच्या बाहेर जरा गवत वगैरे पडलेलं होतं, वाढलेलं होतं, ते काढायचं होतं. म्हणून त्यांनी दिवसभर मेहनत करायला सुरुवात केली. कोणी? शेतकऱ्याने. कोणी केली? खूप मोठं होतं. मग सकाळपासून दुपारपर्यंत मेहनत केली खूप. ते सगळं गोडाऊन स्वच्छ केलं, भरपूर त्यामध्ये खोल्या होत्या, अडी अडचण वगैरे सगळी सामान वगैरे होतं, गवत होतं. दुपारी बसला जेवायला. जेवायला बसताना विचार केला, बघितलं तर हातातलं घड्याळच नाहीये. काय करावं बाबा, कुठं पडलं असेल? तसंच जेवण केलं आणि जेवण केल्यानंतर बघितलं तर घड्याळच सापडत नाहीये. सगळा परिसर शोधून झाला, घड्याळ सापडत नाही. आता काय करावं, कंटाळा आला. तेवढ्या वेळामध्ये थोड्याशा अंतरावर शाळा होती. त्या शाळेमध्ये पहिलीचा वर्ग होता. त्या पहिलीच्या वर्गामध्ये कदम मॅडम होत्या. त्या कदम मॅडम मध्ये च्या वर्गामध्ये पहिलीची मुलं होती. त्या शेतकऱ्याने विनंती केली कदम मॅडमला, आमचं माझं जरा घड्याळ सापडत नाहीये, तर जवळच आहे आमचं गोडाऊन, जरा शोधून द्यायला मदत करायला मुलांना पाठवा. सगळे मुलं मला गेले पळत पळत, शोधू लागले इकडं तिकडं इकडं तिकडं. कोण आत शोधतंय, कोण बाहेर शोधतंय, जिकडं तिकडं शोधून झालं. अर्धा तास झाला, घड्याळ काही सापडना. मुलं म्हणले आता चार वाजले, सव्वा चार साडेचार झाले, आम्हाला घरी जायचंय, चला परत. तेवढ्यामध्ये गाजी आला. कोण आला? इतका वेळ शांत होता तो गाजी आला आणि त्या शेतकऱ्याला म्हणाला, थोडस थांबा, आता मी एकदा प्रयत्न करतो.
सगळे मुलं गोडाऊनच्या बाहेर होते, हा गेला गोडाऊन मध्ये. एका ठिकाणी जायचा, शांत बसायचा. दुसऱ्या ठिकाणी जायचा, शांत बसायचा. आणि काय आश्चर्य, एका ठिकाणी थोडीशी अडगळ होती, सामान होती, तिथं जाऊन तो शांत बसला. पाहतो तो काय, tick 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 tick, त्याला आवाज आला. कशाचा? मग लगेच त्या सामानामध्ये गेला आणि घड्याळ काढलं आणि धावत धावत आला. हे बघा दादा, तुमचं घड्याळ. सगळ्या मुलांना आश्चर्य वाटलं, कदम मॅडमला पण आश्चर्य वाटलं, शेतकऱ्याला पण आश्चर्य वाटलं. शेतकऱ्याने विचारलं, अरे तू कसं काय शोधून काढलं? मी शोधलं, एवढ्या मुलांनी शोधलं, पस्तीस मुलांनी, घड्याळ सापडलं का? नाही. पण तुला कसं काय सापडलं? कसं काय सापडलं?
कारण तरी शांत असल्यावर
हा हा बघा,
त्याने शांत होता तर आणि प्रयत्न केल्यावर पण.
हा म्हणजे आपण कसं पाहिजे? अभ्यास, शांतता पाहिजे, चिंतन पाहिजे, मनन पाहिजे. आपण जे काय करतो शाळेमध्ये आल्यानंतर शांततेत ऐकून घेतलं पाहिजे, बरोबर आहे का? शांत राहिलं पाहिजे. का नुसते गडबड गोंधळ गडबड गोंधळ गडबड गोंधळ जमते का? नाही. म्हणून आपण आता काही काही मुलं नुसते पळते तिकडं इकडं, लक्ष नसते अभ्यासावर. असते का लक्ष? मग आपलं लक्ष कुठं पाहिजे? अभ्यासावर पाहिजे आणि शांत राहिलं पाहिजे. तर आपल्याला आपलं ध्येय काय आहे हे निश्चितपणे ऐकू येतं, निश्चितपणे ऐकू आणि आपण आपल्या ध्येयापर्यंत जाऊ शकतो, है की नाही? असा हुशार गाजी आहे, कधीच गोंधळ नाही, कधीच भांडण नाही आणि अभ्यास छान हुशार असतो, अभ्यासात नियमितता असते, असते की नाही? राहायला व्यवस्थित राहतो, टापटीप येतो, है की नाही? अशा गाजीची गोष्ट आवडली का?